नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे अंडा तवा मसाला. आपण मस्तपैकी एक पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला अंडा फ्राय करायचा आहे, त्यामुळे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेलसुद्धा छानपैकी गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण आता मसाला टाकून घेणार आहोत. आपण इथे एक चमचा मसाला घेतलेला आहे. मसाला आपण घ्यायचा आहे नॉर्मल, पण एकदम पण जास्त नाही घ्यायचा आहे. इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हळद आणि मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला आपला एकजीव झाल्यानंतर आपण त्यामध्ये अंडी घेतलेली आहेत उकडून. अंडे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि त्यांच्यामधून आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला मसाल्यांमध्ये ते ठेवता येतील. ही आपण अंडीमधून कापून घेतलेली आहेत. आता हे काप आपण मसाल्यामध्ये ठेवणार आहोत. या हळद आणि मसाल्यामध्ये तुम्ही चवीपुरतं मीठसुद्धा टाकू शकता, पण आपण अंडी उकडताना मीठ टाकलेले त्यामुळे आपण ह्यात मीठ नाही टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या मसाल्यामध्ये मीठसुद्धा टाकू शकता. आता आपण अंड्यांना मध्ये मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. छानपैकी त्यांना आपल्याला अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडून व्यवस्थित असं मसाले अंड्यांमध्ये लागले जातील. छानपैकी आपण आता अल्टीपल्टी पण करून घेतलेला आहे. एक साईड छानपैकी अशी खरपूस रंगावर भाजली गेली आहे, दुसरी साईड पण आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे अंड्याला चांगली अशी चव येईल. आता आपण ही अंडी काढून घेऊयात. छानपैकी आपली अंडी तळली गेली आहेत, त्यामुळे आता आपण हे मसाल्यांमधून काढूयात. आता ज्या मसाल्यामध्ये आपण अंडी तळलेली आहेत त्याच मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पण नाही, आपण नॉर्मली ते थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये हा तेल आपल्याला जरा गरम करून द्यायचा आहे. मसाल्याचं तेल फेकून नाही द्यायचं, तो ठेवायचाच आहे आपल्याला, कारण त्यामध्ये आपण कांदा लसूण वगैरे टाकणार आहोत. आता आपण इथे आलं लसूण घेतलेलं आहे जरा पेस्ट करून. आलं लसूण आता आपण मसाल्यांमध्ये परतून घेऊयात. आलं आपलं आलं लसूण छानपैकी लालसर रंगावर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं लसूण आणि आलं पण परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण एकदम बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आपल्या इथे अंडी कमी आहेत म्हणून आपण इथे दोन कांदे घेतलेले आहेत. तुमची जर अंड्यांचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही कांदा थोडा जास्त घेऊ शकता. आपल्याला कांदासुद्धा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांद्याची आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, त्यामुळे आपण कांदा जरा जास्तच लालसर करून घेतलेला आहे. कांद्यामध्ये आपण आता बारीक चिरलेला टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटो कांदा यांची आपल्याला एकदम छानपैकी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे आता आपण टोमॅटो पण कांद्यामध्ये पूर्णपणे परतून घेणार आहोत, जेणेकरून त्यांची व्यवस्थित अशी ग्रेव्ही तयार होईल. आपली छानपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण आता एक चमचा मसाला घेणार आहोत. अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा आपण अंडा मसाला घेतलेला आहे. दुकानामध्ये वेगळा अंडा मसाला मिळतो, तो आपण आणलेला आहे. आणि आता ह्यामध्ये छानपैकी यांच्या तर एक व्यवस्थित ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आपल्याला एकदम मसाले करपायला नको म्हणून आपण इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जरा कमीच घ्यायचं, आपल्याला थोडी ग्रेव्ही हवी होती पातळ म्हणून आपण इथे पाणी घेतले, नाहीतर मसाले करपून जातात. आता छानपैकी आपण ग्रेव्ही थोडी पाच मिनटं शिजवून द्यायची. आपण ह्या ग्रेव्हीमध्ये आपली ग्रेव्ही पण शिजलेली आहे, त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ घेतलेलं आहे. मीठसुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये आता एकजीव करून घेऊ. मिठाचं प्रमाण पण कमीच घ्यायचं, जास्त पण नाही घ्यायचं, नाहीतर मग एकदम खारखार होऊन जातं. आता छानपैकी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण ग्रेव्हीमध्ये हे आपण तळलेली अंडी आहेत ती आपण अंडी ग्रेव्हीमध्ये ठेवून देऊयात. आता आपली अंडीसुद्धा ग्रेव्हीमध्ये आपण ठेवलेली आहेत. छानपैकी आता वरून भरपूर चिरलेली आपण कोथिंबीर घेतली. कोथिंबीर जरा जास्तच टाकायची म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान असा सुगंध सुटतो आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. आता आपला इथे अंडा तवा मसाला तयार झालेला आहे.
ते.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कसे झाले सांगायला विसरू नका. आणि जाता जाता आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.